जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय आणले आज?
आज आणले ते सगळे नऊ दहा आहेत ताई.
काय सांगितले किमती?
ये सूरज इकडे. यांचे सांगाल सत्तर हजार.
हा.
सहा सात आठ.
जोडीचे?
जोडीचे.
हा, यांचं?
हे बी जोडीचे, यांचे सांगायला एकसष्ट हजार.
जोडीचे एकसष्ट हजार.
हा.
फायनल काय होईल?
फायनल देऊ पंचावन्नच्या पुढे काही.
मागणी झाली?
मागणी झाली पन्नास बावन्न.
हा, यांचं काय सांगितलं?
यांचे सांगायला एक्क्याऐंशी हजार.
जोडीचे?
हा.
बर, नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस तीनशे पंचावन्न सहाशे अकरा.
आज किती आहेत सगळे?
सगळे अकरा इथं.
बाजार कसा भरलाय आता?
बाजार भरला बाजून गिरायक नाही एवढं.
नाही ना?
हे दोन दिले तिकडचे गावरान.
कितीला दिलेत?
हे दिले एकसष्टला.
एकसष्टला?
हा.
दाताला कसे ते?
दाताला संपलेले, बैल झाले पुरी ती.
ते एकसष्टला दिले का?
हा हा.
राम राम.